हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मंडळी, आज तुमच्यासाठी मी एक नागलीच्या पापडांची खूप टेस्टी रेसिपी घेऊन आले आहे. आपल्याकडे नागलीचे पापड पापडांचे तुकडे होऊन जातात, काही वेळेस शेवटी राहिलेल्या भागामध्ये तुकडे होतात. या तुकड्यांपासून आपण जनरली काय करतो, हे तुकडे तेलात तळून घेतो, कारण की भाजायला जमत नाही म्हणून. पण मी तुम्हाला अशा चटणीचा प्रकार दाखवणार आहे. एक चमचा तेलात खूप टेस्टी चटणी होते. चला तर त्यासाठी मी नागलीच्या पापडाचे तुकडे घेतले आहेत आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बघा या प्रकारे हे कमी जास्त बारीक तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. माझ्या मुलांना जास्त बारीक आवडतात. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आपल्याला. कढईमध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही, डायरेक्ट हा चुरा केलेला टाकणार आहोत आपण नागलीच्या पापडांचा. आता याची क्वांटिटी बघून घ्या तुम्ही किती थोडी आहे, परंतु ही चटणी बनल्यावर किती जास्त बनते बघा बरं. आणि कंटिन्युअसली आपल्याला लो फ्लेमवर हे नागलीच्या पापडांचा चुरा गॅसवर भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कढईमध्ये तेल वगैरे काही वापरले नाही, प्रथम तेल वापरायचं नाही, त्याने पापडचा छान भाजला जात नाही. चमच्याच्या साहाय्याने कंटि कंटिन्युअसली आपल्याला छान भाजून घ्यायचे बघा कमी गॅसवर. इथे घाई करायची नाही. आता पापडांचा क्वांटिटी बदलायला लागली बघा, जास्त दिसायला लागली आपल्याला. जसे जसे भाजतील तसे तसे जास्त दिसतील. खूप टेस्टी होते ही चटणी, नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. कमी तेलात, कमी वेळेत, कमी साहित्यात खूप टेस्टी चटणी होते. आणि जनरली हे तुकडे तळण्यापेक्षा अशी चटणी करून खाल खाल्लेली बरे. अगदी एक चमचा तेलात आपण ही खुसखुशीत टेस्टी चटणी बनवणार आहोत. इथे कुठेही लसूण वगैरे काही वापरायचं नाही आपल्याला. आता हे भाजते, स्टीलची कढई त्यामुळे थोडंसं चिटकून गेलं होतं बघा. आता पूर्णपणे भाजल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तेल टाकणार आहोत आणि पुन्हा तेला तेलामध्ये हे पापडांचा चुरा भाजून घेणार आहोत. बघा आपण टाकले तेव्हा त्याची क्वांटिटी केवढी होती आणि आत्ता बघा छान भाजल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट, बस झाली चटणी तयार. कुठेही जास्तीचे मसाले वगैरे काही वापरले नाही मी. तर इथे लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही कांदा लसूण चटणी देखील वापरू शकतात, पण मी प्लेन लाल तिखट वापरणार आहे. आणि हे टाकल्यानंतर पुन्हा आपण हे चुरा गरमच आहे, त्या गरम चुऱ्यामध्येच आपण हे छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे बघा. खूप टेस्टी चटणी होते, नक्की ट्राय करा. तुम्ही नागलीच्या पापड्या नेहमी भाजून खात असाल किंवा तळून खात असाल, या प्रकारे चटणी करून बघा. खूप कुरकुरीत खमंग अशी चटणी तयार होते अगदी दहा मिनिटात. कुठेही जास्तीचं तामझाम नाही, जास्तीची भांडी भरली वगैरे काही नाही. तसेच माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मंडळी, माझी रेसिपी मी दहा दिवसानंतर, जवळजवळ दहा ते बारा दिवसानंतर टाकत आहे. तब्येत बरी नसल्याकारणाने मी व्हिडिओ थोडा लेट पोस्ट केला बघा.
कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि ट्राय देखील करायला विसरू नका. रेसिपी ट्राय केल्यावर सांगा तुमची रेसिपी कशी बनली आहे ना मंडळी, नवीन काहीतरी. चला मग ही गरमागरम नागलीच्या पापडांची चटणी खाऊया आपण. ही चटणी आपण नुसती देखील खाऊ शकतो, चपातीबरोबर देखील खाऊ शकतो, कुरकुरीत होते. सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.